नमस्कार, मी अरुण सावंत, शिवसेना प्रवक्ता. आपणा सर्वांना माहीतच असेल, गेले दोन दिवस डावोस डावोस असा सगळीकडून उद्घोष ऐकायला येतोय, खास करून विरोधकांकडून. आता स्वित्झर्लंडमधील डावोस येथे जागतिक आर्थिक परिषदेला कालपासून सुरुवात झाली. आपल्या इथलं सुद्धा Maharashtra आतलं शिष्टमंडळ आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याबरोबर निघालेलं आहे. त्यांच्याबरोबर काही ठराविक मंत्री आहेत आणि अधिकारी वर्ग आहे. आता या डावोसमध्ये जगभरातून सर्व व्यापारी, मोठमोठे नेते, मोठमोठ्या क्षेत्रातील नामांकित व्यक्ती ही या तेथे हजर होणार आहेत आणि वाद संवाद साधला साधला जाणार आहे. यावेळेस असा अंदाज आहे की मुख्यमंत्र्यांच्या कल्पकतेमुळे जवळजवळ तीन लाख दहा हजार करोडचे एमओयू म्हणजेच मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग म्हणजे सामंजस्य करारांवरती सह्या होणार आहेत आणि जे त्यामुळे आपल्या Maharashtra मध्ये परदेशी गुंतवणूक वाढणार आहे. परदेशातून उद्योगपती येथे येऊन विविध प्रकारचे उद्योग सुरू करणार आहेत. ही आपल्या Maharashtra साठी भूषणावह गोष्ट आहे. Maharashtra चा विकास होणार आहे. यामुळे विरोधकांच्या पोटात जोरदार दुखू लागलेले आहे आणि त्यामुळे त्यांनी नाना प्रकारचे खोटे आरोप करायला सुरुवात केलेली आहे. खास करून त्याच्यामध्ये आदित्य ठाकरे यांचा नंबर वन लागतो आणि त्याच्यानंतर त्यांचे इति-, इतर साथीदार म्हणजेच काँग्रेसचे वडेट्टीवार म्हणा किंवा आणखीन इतर कोणी म्हणा, तर या लोकांना सध्या हे भासवायचे आहे की मुख्यमंत्री आणि त्यांच्याबरोबरचे अधिकारी हे तिथे फिरायला चाललेले आहेत, पिकनिक साजरी करायला चाललेली आहेत असं सांगून ते जनतेच्या मनामध्ये संशय कल्लोळ निर्माण करत आहेत. परंतु जनतेने यांच्या या खोट्या आरोपांना जरासुद्धा भीक घालू नये, कारण जर हे का सामंजस्य करार झाले तर आपल्या Maharashtra चं भलं होईल, Maharashtra प्रगतीपथावर इतर राज्यांपेक्षा पुढे जाईल. धन्यवाद.